दुसऱ्यांदा वडगाव शिरीचं प्रतिनिधित्व करणार आहात. पुणे जिल्ह्यातून एकमेव पवार साहेबांचे शिलेदार म्हणून निवडून आलेला आहात. काय भावना व्यक्त करा?
पूर्वी पुण्यातून मी एकटा शिलेदार म्हणून निवडून आलेलो होतो दोन हजार नऊ ला. चांगल्या पद्धतीने काम करेल, पवार साहेबांचं नाव राखेन आणि पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, रोहितदादा असतील, आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, या सर्वांचं नाव नाम नावलौकिक होईल अशाच पद्धतीचं काम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पुन्हा राहिलेली कामं करून या मतदारसंघाचं दर्जेदार असं काम केलं.
कुठल्या कामाला प्राधान्य द्याल?
पाणी, traffic, road, drainage, storm water line, रस्ते ही महत्वाची कामं आहेत.
तुमच्या ह्या आमदार होण्याच्या पाठीमागं अनेक कार्यकर्ते आता महानगरपालिकेचे इलेक्शन जवळ लागण्याची शक्यता आहे, तुमच्यावर ते सगळं अवलंबून आहे, काय भावना आहे?
ज्याचा निवडून येण्याचा म्हणजे स्वतःची ताकद असेल अशाच उमेदवारांना पक्ष तिकीट देणार. निश्चितपणानं उमेदवार निवडून आला पाहिजे ही महानगरपालिकेमध्ये, त्याशिवाय खात्रीलायक उमेदवारी दिल्या जाते.
तुमच्याच नावाचा अजून एक उमेदवार उभा होता, त्याचा काही परिणाम जाणवला का?
त्याचा काही परिणाम जाणवला नाही, त्याला हजार बाराशे पंधराशे मतं मिळाले.
दुसरे एक आपले केंद्रे तुमचे साथीदार होते, त्यांना थोडीशी मारहाण झाली वगैरे, त्यांचं काय संदर्भात?
काय नाही, त्यांचं झालं ते चुकीचं, मी सांगितलं त्या दिवशी निषेध व्यक्त केला, असं करणं चुकीचं आहे आणि तो दबाव टाकण्याचं काम समोरच्या मंडळीने केलं होतं.
आमदार साहेब, प्रचाराच्या दरम्यान तुमच्यावरती खूप वैयक्तिक प्रकारची टीका करण्यात आली.
आमच्यावर काही हल्ले केले आणि काही कुठले काय केलं तर काही सगळं खोटं आहे आणि ते त्यांना समोर येऊन मला दाखवावं, त्यांची हिंमत असेल तर समोर येऊन दाखवावं, समोरासमोर बसावं, त्यांची काय लायकी आहे ते मी त्यांना समोर सांग.
आमदार साहेब, हा- हा- या विजयाचा श्रेय तुम्हाला तुम्ही कुणाला समर्पित करता?
या विजयाचं श्रेय सर्व कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, त्याप्रमाणे शिवसेना उबाठा गट असेल किंवा आरपीआय असेल किंवा आप पार्टी असेल, या सर्वांना, त्याचप्रमाणे माझे चिरंजीव सुरेंद्र पठारे असतील, रवींद्र असेल, महेंद्र असेल, संतोष असेल किंवा माझे सर्व भाचे असतील, सर्वांना या ठिकाणी मी माझे सर्व नातेवाईक, सर्व माझे पठारे परिवार या सर्वांना मी या, या, या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना सर्वांना श्रेय देतो.
पवार साहेबांचा फोन आला होता?
पवार साहेबांचा फोन यायला काय, आज दिवसभर गडबडीत गेलेला आहे, साहेबांचा फोन यायला काय उद्या बोलणं होईल. धन्यवाद.